नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता खूप खूप स्वागत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा लाख मोलाचा सल्ला, ज्या सल्ल्याच्या अनुसार बदलत्या वातावरणात आणि सीझन चेंज होत असताना आपल्या कोंबड्यांना 100% खाद्य म्हणून कांदा देऊच नका. जर आपण सर्वांनी बळजबरी या ठिकाणी कांदा जर दिला म्हणजे याचा अर्थ लक्षात घ्या की आपल्याला हा कमी भावात मिळतो किंवा आपल्याकडे तो कांदा शिल्लक आहे आणि अशा परिस्थितीत जर आपण सर्वांनी बदलत्या वातावरणात व सीझन चेंज होत असताना कोंबड्यांना, कोंबडीला व पिल्लांना कांदा जर दिला तर तुम्हाला सांगतो आपल्या फार्मवरती कोंबड्यांवरती 100% आजार येऊ शकतात आणि आजार जर बळावला तर 100% आपल्या कोंबड्या आणि आपले पिल्ले हे दगावू शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या सर्वांना हे माहीत आहे की जर बदलत्या वातावरणात व सीझन चेंज होत असताना आपण कोंबड्यांना व पिल्लांना कांदा दिला तर त्यांच्यावरती आजाराचं प्राबल्य वाढू शकते व याच्यामुळे कुठेतरी त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. यामुळे कृपया करून आपण सर्वांनी बदलत्या वातावरणात आणि सीझन चेंज होत असताना कोंबड्यांना व पिल्लांना खाद्य म्हणून या ठिकाणी कांदा द्यायचाच नाही. आणि हे सुद्धा आजच्या व्हिडिओत तुम्हाला समजावून सांगणार आहे की कांद्यामध्ये असा कोणता कंटेंट आहे की ज्यामुळे बदलत्या वातावरणात व सीझन चेंज होत असताना आपण सर्वांनी कोंबड्यांना आणि पिल्लांना जर कांदा खायला घातला तर त्या ठिकाणी त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता कृपया हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आणि व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली तर जरूर व्हिडिओ इथं लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची विनंती म्हणजे जर आपण सर्वांनी आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या घडीचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचा होऊ शकतो या ठिकाणी खूप खूप फायदा. सावधान मित्रांनो, जर बदलत्या वातावरणात किंवा सीझन चेंज होत असताना आपण सर्वजण आपल्या फार्मवरती कोंबड्यांना आणि पिल्लांना जर या ठिकाणी खाद्य म्हणून कांदा खाऊ घालत असाल तर याच्यामुळे आपल्या कोंबड्यांवरती आणि त्याचबरोबर पिल्लांवरती आजारांचं प्राबल्य वाढू शकते आणि कुठेतरी आपल्या कोंबड्या आणि पिल्लं दगावूसुद्धा शकतात. असं का होतंय हे सगळं आजच्या व्हिडिओ समजून घेऊयात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढीच आपल्या सर्वांना कळकळीची विनंती.
तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची या ठिकाणी गोष्ट म्हणजे काय की आपण सर्वजण बघू शकतात की बदलत्या वातावरणामध्ये कोंबडीवर प्रथम समजून घ्या की आजाराचं प्राबल्य का वाढते, त्यानंतर कांद्याचं याच्याशी घेणं देणं कशा पद्धतीनं आहे ते समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्यापाशी असणारी कोंबडी, कोंबडा आणि पिल्ले हे शीत रक्तपेशी असणारे पक्षी आहेत. आणि शीत रक्तपेशीचे जे पक्षी असतात याचा अर्थ काय असतो ते प्रथम समजून घ्या. शीत रक्तपेशीचे जे पक्षी असतात तर त्यांचा बदलत्या वातावरणाशी जुळवून घेणं हे थोडंसं कठीण जाते. म्हणजे बाहेरच्या वातावरणामध्ये समजा उष्णता वाढली, तापमान वाढलं की यांच्या शरीरामध्ये सुद्धा उष्णता वाढते, तापमान वाढत असते. आणि बाहेरच्या वातावरणामध्ये सुद्धा या ठिकाणी आपण जर बघितलं की तापमान बऱ्यापैकी घटले तर यांच्या शरीरातील सुद्धा तापमान घटायला लागते. म्हणजे बाहेरच्या बदलत्या वातावरणाशी आपली कोंबडी, आपला कोंबडा आणि आपले पिल्ले लगेचच जुळवून घेऊ शकत नाही. बदलत्या वातावरणात म्हणजे सीझन चेंज होत असताना काय होते ते तुम्हाला समजावून सांगतो. बघा, सीझन चेंज होत असताना काय होतं, आता सध्याचीच गोष्ट घ्या ना की दुपारी फार ऊन पडायले, गरमी अशी असह्य व्हायली आणि संध्याकाळच्या वेळी काय की बाबा त्या ठिकाणी थंडपणा वाढायला, असं दुहेरी प्रकारचं कुठेतरी वातावरण आहे. या दुहेरी वातावरणाशी जेव्हा आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले ॲडजस्ट करून घेण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते स्वतःच्या शरीरातील सर्व शक्ती एकवटून याच्या विरुद्ध लढतात. परंतु त्यांची सर्व शक्ती इकडं खर्चिक झाल्यामुळे त्यांचं शरीर कमजोर पडतंय आणि याच्यामुळं जीवाणू आणि विषाणू गैरफायदा घेतात आणि त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करून जातात. आता याच्यामुळं काय होतंय की बदलत्या वातावरणात आणि सीझन चेंज होत असताना कोंबडीवरती आजारांचं प्राबल्य अगोदरच जास्त असते. मग अशा परिस्थितीमध्ये कांदा दिल्यानं काय होणार ते समजून घ्या. आता ही तुमची चूक नाही आहे, कांद्याला काही बाजारभाव जास्त नाही आहे आणि नाशवंत असणारा कांदा याला तर कोणी विचारत नाही. मग फेकून देण्यापेक्षा आपल्या कोंबड्यांना खायला घातलं तर काय वाईट आहे का, अशा पद्धतीची संकल्पना आपल्या मनात येऊन जाते. ही चुकीची अजिबात नाही आहे. पण लक्षात घ्या मित्रांनो की पावसाळ्यात, हिवाळ्यात आणि बदलत्या वातावरणात सीझन चेंज होत असताना जर आपण आपल्या कोंबड्यांना खाद्य म्हणून कांदा दिला तर काय होते, तर कांद्यामुळं काय होतंय की त्यांच्या शरीरामध्ये थंडपणा खूप वाढतो, टेम्परेचर अति डाऊन होतंय आणि सरळ सरळ त्यांना त्या ठिकाणी श्वसन इंद्रियाशी निगडीत असणारे आजार होतात. त्यांना श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, त्यांना सर्दी होऊ शकते, त्यांना त्या ठिकाणी शिंका येऊ शकतात.
मग हे सगळं कशामुळे होतंय मित्रांनो? तर या ठिकाणी कांदा दिल्यानं. आणि कांदा दिल्यानं त्यांच्या पाचन तंत्रावरती या परिस्थितीत प्रतिकूल परिणाम होतो, कारण कांद्यामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असते, त्यामुळे त्यांनी जे काही खाद्य खाल्ले ते त्यांना पचत नाही, ते त्या ठिकाणी विष्ठेवाटे बाहेर जाते आणि विष्ठेवाटे हे खाद्य बाहेर गेल्यामुळं त्यांच्या शरीरातील शक्तीही कमकुवत होते आणि सरळ सरळ बॅक्टेरियल आणि व्हायरल इन्फेक्शन हे बदलत्या वातावरणात सीझन चेंज होत असताना आपल्या कोंबड्यांवरती जे ते 100% या ठिकाणी येते आणि याच्यामुळं आपली कोंबडी, आपला कोंबडा, आपले पिल्ले आजारी पडतात आणि आजार जर बळावला तर त्यांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. मग हा जीव जाण्यासाठी कारणीभूत कोण? तर या ठिकाणी आपण. म्हणून मायबाप कास्तकार बांधवांनो, कुक्कुटपालक बांधवांनो, अशी चूक करू नका. तुम्ही बदलत्या वातावरणामध्ये सीझन चेंज होताना पावसाळ्यात आणि हिवाळ्यात अजिबात आपल्या कोंबड्यांना, कोंबडींना आणि पिल्लांना कांदा खायला द्यायचा नाही. जर कांदा दिला तर समजून घ्या आपल्या फार्मवरती आजार येणं अटळ आणि आजार वाढला तर आपल्या कोंबडीचा, कोंबड्याच्या पिल्लांचा जीवसुद्धा जाऊ शकतो. मग कांद्याचा वापर करायचाच नाही का? नाही, 100% करायचा. पण कधी? तर जेव्हा उष्णता खूप वाढते, मार्च, एप्रिल, मे आणि जूनचे पहिले 15 दिवस तुम्ही 100% कांद्याचा वापर करा, किंबहुना तिथं कांद्याचा वापर करणं अत्यंत फायदेशीर ठरते. म्हणून खाद्य म्हणून कधी काय आणि कशा पद्धतीनं वापरायचं हे आपल्याला माहिती असायला पाहिजे, नाहीतर उपाय हा कधी अपाय बनतो हे आपल्याला समजणार सुद्धा नाही. म्हणून कृपया ही चूक करू नका, अन्यथा फार अडचणींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. द्यायचाच असेल कांदा तर मार्च, एप्रिल, मे आणि जूनचा पहिला पंधरवडा. ओके. आता याबरोबरच आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजावून सांगतो की ऐनवेळी अशा गोष्टी जर तुम्हाला कोणी समजावून नाही सांगितल्या तर मला सांगा तुमचं किती नुकसान होईल. आणि हेच तुमचं नुकसान टाळण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत एक अद्भुत संकल्पना, ज्या संकल्पनेचं नाव आहे Risingstar parbhani प्रस्तुत नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते, ज्याच्यामध्ये आपला खाद्य खर्च 80% कमी करणे, कोंबडीवर आणि पिल्लांवरती आजार येऊच नये म्हणून वेळोवेळी लसीकरण, आजार आल्यानंतर आजार ओळखून तात्काळ उपाययोजना ज्यामुळे मृत्यूदर कमी राहील, कोंबडीसाठी व पिल्लांसाठी आदर्श व मजबूत शेड जो कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत या ठिकाणी निर्माण करण्यासाठी मदत केल्या जाईल आणि पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, त्यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन याबद्दल मार्गदर्शन आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडे यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल मार्गदर्शन, म्हणजे मार्केटिंगबद्दल सुद्धा अचूक मार्गदर्शन. अशा पद्धतीनं उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन हे केलं जाते. हे मार्गदर्शन दर रविवारी संध्याकाळी 7:30 वाजता मी स्वतः ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून देत असतो, ज्यात पहिल्यांदा लेक्चर, वेदर बुलेटिन म्हणजे पुढच्या आठवड्यात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यावरती कसा परिणाम होणार, त्यापासून आपण कसा बचाव करायचा आणि सरते शेवटी आठवडाभरात जी प्रश्न निर्माण झाले त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. इतर दिवशी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी लखन सर असतात, जे दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुमचे फोन स्वीकारतील. त्यांचा नंबर आहे 8421826262. तर आता बघा मित्रांनो, या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आता तुम्हाला सामील व्हायचं आहे. कशा पद्धतीने व्हायचं आहे एका मिनिटात सांगतो. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, 8421826262 या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर काय करतील, आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 826508846 0 पाठवली. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. जेव्हा अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळत राहील सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होईल मोकळा. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आज Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करा 8421826262 या क्रमांकावरती. याबरोबरच मित्रांनो, आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही प्रत्येक जिल्ह्याचा मार्केटिंगचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला आहे. हा ग्रुप मोफत आहे. या ग्रुपमध्ये आपण तात्काळ सामील होऊ शकतात. या ग्रुपमध्ये सामील होण्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाकायला तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअपच्या मार्केटिंग ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ की ज्यामध्ये आज आपण बघितलं की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये बदलतं वातावरण, सीझन चेंज होत असताना कोंबडीला खाद्य म्हणून अजिबात कांदा द्यायचा नाही, अन्यथा आपल्या कोंबडीचा जीवसुद्धा जाऊ शकतो. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असेल तर पाठवत चला, या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड या ठिकाणी Risingstar parbhaniच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.